नमस्कार, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार याची शेतकरी बांधवांना खूप दिवसापासून आतुरता लागलेली होती. पण आता 20व्या हप्त्यासंदर्भात लाभार्थ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आलेली असून 20व्या हप्त्याची तारीख आता केंद्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. तर आता या तारखेला सकाळी 11 वाजता देशातील 9 कोटी 70 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, कोणती आहे तारीख आणि कोणत्या वेळेला हप्ता जाहीर केलेला आहे, तर पाहूयात सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या अधिकृत PM invest या अधिकृत पोर्टलवर ही घोषणा आता जाहीर केण्यात असून पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता देशातील 9 कोटी 70 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता नेहमीप्रमाणेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात आधी याच PM invest पोर्टलवर हप्त्याची तारीख सर्वात आधी जाहीर केलेली असते. तेव्हा आता 2 ऑगस्टला म्हणजे 2 ऑगस्टलाच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे. म्हणजे 20व्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यात शेतकऱ्यांच्या जमा केले जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली याबद्दल माहिती करा. तर मित्रांनो, अशी ही होती आजची ताजी खबर आणि आनंदाची बातमी. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.